Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सोनपेठ शहरातील तुळजाभवानी अर्बन कॉपरेटिव्ह बँक दरवर्षी सामाजिक बांधिलकी म्हणून जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व स्कूल बॅगचे वाटप करत असते. संपूर्ण तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेत बँकेकडून शालेय विद्यार्थ्यांचे शैक्षणिक प्रोत्साहन वाढीसाठी सातत्याने प्रयत्न करत असते. त्याचाच एक भाग म्हणून नरवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय शाळा तुळजाभवानी अर्बन बँकच्या वतीने इयत्ता पहिलीच्या पंचवीस विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व स्कूल बॅगचे वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या ठिकाणी शाखा व्यवस्थापक सुरवशे शिवाजी सर, वरिष्ठ अधिकारी अशोक पांचाळ सर, प्रतिनिधी अण्णा नाईकवाडे सर, उपसरपंच पांडुरंग गांगर्डे, ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मणराव जोगदंड, राजेभाऊ पाडुळे, शालेय समितीचे अध्यक्ष नामदेवराव जोगदंड, पत्रकार कल्याण वाघमारे, शालेय समितीचे सदस्य मुंजाभाऊ कसबे, अर्जुन पांडुळे आदींच्या हस्ते शालेय साहित्य वाटप करण्यात आले. दिनांक अठरा रोजी सकाळच्या दरम्यान शाळेच्या प्रांगणात कार्यक्रमाच्या ठिकाणी तुळजाभवानीचे प्रतिनिधी अण्णा नाईकवाडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार कांबळे सर यांनी मानले. यावेळी शाळेतील शिक्षक, मुख्याध्यापक Khandapure sir, Bobde sir, Gutte sir तसेच शिक्षिका, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी कल्याण वाघमारे, सोनपेठ.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.